नमस्कार मित्रांनो, आज दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार चोवीस, काही खाजगी कामानिमित्त प्रवासात आहे. अ, जसं मी ऑलरेडी बोललो होतो. अ, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, मागच्या दोन अ, फेजमध्ये ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकांमध्ये महाराष्ट्रातला मतदानाचा टक्का हा सगळ्यात कमी नोंदवला जातोय. हे अतिशय वाईट गोष्ट आहे. मी माझ्या मध्यमवर्गीय बांधवांना अ, या अनुषंगाने नक्की सांगेल की मित्रांनो, लक्षात घ्या, आत्ता आलेली संधी परत पाच वर्ष आपल्याला येणे नाही. ऑलरेडी आत्तापर्यंत फक्त दोनच फेजचं निवडणूक झालेली आहे, उर्वरित सहा फेजची निवडणूक होणे बाकी आहे. तरी सुद्धा आता महाराष्ट्रात पन्नास, बावन्न, चोपन्न टक्के जे मतदान होतंय ते अतिशय कमी आहे. मतदान करायला जो हक्क आपल्याला मिळाला आहे त्याचा आपण पुरेपूर वापर करणं गरजेचं आहे. लक्षात घ्या, तुमच्या एका मताने, व्हॉट्सअपवर बरेचसे मेसेज फिरतायत की तुमच्या एका मताने काय घडू शकतो, काय नाही घडू शकत. नक्कीच आपण या ज्या मतदानाचा जो हक्क आहे आपला, हा मतदानाचा हक्क वाजवा. उर्वरित टप्प्यामध्ये ज्या पद्धतीमध्ये जर तुम्ही नीट बघितलं तर मणिपूर, मिझोराम, त्रिपुरा इथं सत्तर सत्तर टक्के वोटिंग होतोय लोकसभेसाठी. अं, पश्चिम बंगाल इथंही वोटिंगचा पर्सेंटेज हे सत्तर पंच्याहत्तरच्या घरात आहे. बिहार, झारखंड इकडेही चांगल्या पद्धतीत वोटिंग होतोय. मग महा-, माझ्या महाराष्ट्रात का नाही? नागपूरला बावन्न टक्के वोटिंग. हे आकडे आपल्याला आनंददायी नक्कीच नाहीये, अतिशय वाईट आहेत. मित्रांनो लक्षात घ्या, मतदानाचा हक्क आपण कसा वाजवतो. मी मागच्या एका व्हिडिओमध्ये बोललो होतो की आपली लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये कुठलीही गोष्ट कंपल्सरी करू शकत नाही. <clears throat> त्या पद्धतीमध्ये लोकशाहीमध्ये गुप्त मतदान हे पण ऐच्छिक आहे, पण ऐच्छिक आहे याचा अर्थ त्या दिवशी मी सुट्टी घेणं नाही. आपण जर बघितलं तर ज-, निवडणूक ज्या अंग-, अनुषंगाने जाते, म्हणजे जेव्हा तुम्ही मोठी निवडणुकीकडे बघताय, म्हणजे आता जी लोकसभेची निवडणूक झाली हिचं मतदान हे नेहमी कमी होतं आणि ग्रामपंचायत महानगरपालिकेच्या निवडणुकीचं मतदान हे ने-, मतदान हे नेहमी जास्त होतं. आपण ही ग्रामपंचायत, नगरपालिका, महानगरपालिकेची निवडणूक एवढी सिरियसली घेतो, त्याच सिरियसपणाने ही आपली देशाची निवडणूक का घेऊ नये? आज देशाचा जर विचार केला तर ही निवडणूक देशासाठी, आपल्या विकासासाठी, आपल्याला ज्या देशात परदेशी इंडस्ट्रीज आणायच्या आहेत, परदेशाच्या जिओ पॉलिटिकल सिच्युएशन मध्ये भारताला वरचढ राहण्यासाठी जास्त गरजेची आहे.
कधीही लक्षात घ्या, आपण जेव्हा पालिकेच्या निवडणुकींना, ग्रामपंचायतीच्या निवडणुकीला मतदान करतो त्यावेळेस आपण ब-, आपल्या स्थानिक प्रश्नांच्या बाबत विचार करत असतो. त्याच पद्धतीत लोकसभेला जेव्हा आपण निवडणुकीला सामोरं जातोय त्यावेळेस जिओ पॉलिटिकल सिच्युएशनला देखील विचारात घेतलं पाहिजे, देशाच्या सुरक्षिततेला देखील विचारात घेतलं पाहिजे. निवडणूक ही फक्त धर्माच्या राजकारणावर करून चालणार नाही, तर विकासाच्या राजकारणावर जर करायची असेल तर देशामध्ये होणारी औद्योगिक प्रगती, देशामध्ये उपलब्ध साधन सामुग्रीचा यो-, सुयोग्य वापर करून देशाला आर्थिक विकसित करण्यासाठी करण्यात येणारे प्रयत्न यासारख्या गोष्टींसाठी ही निवडणूक महत्त्वाची आणि याच्या धोरणांवर पुढे जाऊन याला मतदान केलं पाहिजे. हे मतदान करत असताना मा-, प्रामुख्याने अजून एका गोष्टीचा विचार करा मित्रांनो, जी गोष्ट फुकट मिळते ती आपली कधीच नाहीये आणि त्या वस्तूला व्हॅल्यू सुद्धा नाहीये. जर आज कोणी तुम्हाला म्हणत असेल की मी तुमच्या खात्यामध्ये एक लाख रुपये देतोय म्हणून तुम्ही मला मतदान करा, परंतु ते लाख रुपये येणार कुठे आहे, कुठून येणार आहेत? कारण की मित्रांनो लक्षात ठेवा, तुमच्या एकाच एका खात्यामध्ये एक लाख नाही येणार आहे. एकशे पंचेचाळीस कोटी भारतीयांच्या खात्यामध्ये एक लाख रुपये देणार कुठून आहे, त्याच्यासाठी पैसा किती लागणार आहे? एकशे पंचेचाळीस कोटी आधी आकड्यांमध्ये लिहा आणि त्याच्यावर पाच शून्य लावा. एवढा पैसा भारताकडे आहे का? आपल्या देशाच्या तिजोरीत आहे का? तर तुम्हाला लखपती बनवणारं स्वप्न दाखवणाऱ्यांकडे जाऊ नका. नक्कीच शांतपणे विचार करा. विकसित राष्ट्र करत असताना देशाच्या प्रगतीसाठी त्यांनी असं का नाही बोलू की मी चार इंडस्ट्रीज आणतो, भले इटलीहून आणतो, त्या चार इंडस्ट्री इथं सेटअप करतो, तुम्हाला नोकरी मिळेल आणि त्या नोकरीतून लाख रुपये तुमच्या अकाउंटमध्ये येतील. असं विजन आपण का नाही ठेवू शकत? हे विजन ठेवलं पाहिजे. आज आचारसंहिता लागू असताना सुद्धा मला एक आवडलेली गोष्ट, मला जी गोष्ट आवडते ती मी नक्की नमूद करतो. माननीय पंतप्रधान अमित शाह, सॉरी माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी हे आज कोल्हापुरात आहेत. मोदीजींनी सांगितल्याप्रमाणे टेस्ला कंपनी भारतात आणायला भर आचारसंहितेमध्ये निवडणुका चालू असताना सुद्धा त्यांच्या बैठका चालू आहेत, परंतु याची पब्लिसिटी त्यांनी केलेली नाहीये. मला अतिशय आवडलेली गोष्ट आहे. नक्कीच यासारखे प्रकल्प आपल्या देशामध्ये यावे, यासाठी विकासाच्या राजकारणाला मतदान करा. मतदान कुणाला करावं हे माझा मध्यम वर्गीय बांधव सक्षम आहे विचार करायला आणि सत्सद्विवेक बुद्धीने नक्की मतदान करेल.
आपल्याला माझ्या महाराष्ट्राला माझा मतदानाचा हिस्सा हा नव्वद टक्के असावा पुढच्या तिघही फेजमध्ये, अशी मी अपेक्षा करतो. आज इथंच थांबतो. स्वाभिमानाने बोलूया. मी मध्यमवर्गीय. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.